नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय नवरात्र विशेष काही निवडक रेसिपीज. नवरात्रीमध्ये पाचव्या, सातव्या आणि नवव्या मायेला घरातील घटांना आणि देवीला कडाकणी अर्पण करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. म्हणूनच आज आपण पाहतोय जराही वातट न होणारी कुरकुरीत, खुसखुशीत, कडकडीत कडाकणी. नवरात्र विशेष कडकडीत कुरकुरीत कडाकणी बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला दोन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा, अर्धी वाटी डाळीचं पीठ, एक वाटी बारीक चिरलेला गूळ, एक वाटी पाणी आणि चार टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ आणि एक टेबलस्पून कोमट दुधामध्ये आपल्याला पाच सहा केसरच्या पाकळ्या देखील भिजत घालायच्या आहेत. केशरऐवजी तुम्ही पाव टीस्पून हळदीचा देखील वापर करू शकता. आता एक वाटी बोलमध्ये आपल्याला एक वाटी कोमट पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ लवकर विरघळावा यासाठी आपण कोमट पाण्याचा वापर करतोय. मी इथे काळ्या सेंद्रिय गुळाचा वापर केला आहे, तुम्ही पिवळ्या गुळाचा वापर केला तरी सुद्धा चालणार आहे. चवीमध्ये काही फरक पडत नाही, फक्त थोडासा रंगामध्ये फरक पडतो इतकंच. गूळ पूर्णपणे विरघळल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि एक टीस्पून वेलची सुंठ जायफळ पूड घालायची आहे आणि आता हे सगळे जिन्नस आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण गुळाचा वापर केला आहे म्हणून आपण सुंठ जायफळ पूड देखील वापरतोय. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण गाळणीच्या साहाय्यानं गाळून घ्यायचं आहे. म्हणजे गुळामध्ये जर काही कचरा असेल, खडे असतील तर ते गाळले जातील. गाळून घेतलेल्या पाण्यामध्ये आपल्याला केशर मिश्रित दूध घालायचं आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका परातीमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ, मैदा आणि डाळीचं पीठ अशी तीनही प्रकारची पिठं घ्यायची आहेत आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. पिठं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चार टेबलस्पून तेलाचं कडकडीत मोहन घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे पहा अशा प्रकारे मुटका तयार व्हायला हवा. अशा प्रकारे मुटका तयार झाला ना म्हणजे आपलं मोहन अगदी परफेक्ट आहे असं समजावं. आता आपण जे गुळाचं पाणी गाळून तयार करून ठेवलं आहे ना ते यामध्ये थोडं थोडं घालायचं आणि पीठ मळायला सुरुवात करायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला पाणी एकदम घालायचं नाही आहे तर हळूहळू घालायचं आहे. आपण आज कडाकणी करण्यासाठी तीनही पिठांचा वापर करतोय. तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाची कडाकणी करू शकता किंवा फक्त मैद्याची देखील कडाकणी करू शकता. परंतु जर फक्त गव्हाच्या पिठाची कडाकणी केलीत ना तर ती थोडीशी वातट होते आणि नंतर लूज पडते, म्हणून आपण तीनही पिठांचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे तीनही पिठांचा वापर केलेली कडाकणी वातट तर होतच नाही, शिवाय ती कुरकुरीत तर होतेच, शिवाय खुसखुशीत देखील आणि दीर्घकाळ ती तशीच कुरकुरीत राहते. हे पहा आपलं पीठ मळत आलं. आपल्याला हे पीठ खूप घट्टही मळायचं नाही आणि खूप सैलही मळायचं नाही, परंतु चपातीच्या पिठासारखं सुद्धा आपल्याला हे पीठ पातळ मळायचं नाही आहे, तर थोडंसं पुरीच्या पिठापेक्षाही घट्ट असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण जे एक वाटी गुळाचं पाणी केलं होतं ना ते सगळं यासाठी वापरलं गेले. हे पहा आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता याला साजूक तुपाचा हात लावायचा आहे आणि दहा मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर झाकून काढायचं आहे आणि हे पीठ पुन्हा एकदा आपल्याला दोन मिनिट व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. दोन मिनिट पीठ व्यवस्थित मळून झाल्यानंतर हे पहा खलबत्त्यातील बत्त्याच्या साहाय्यानं हे पीठ आपल्याला अशा पद्धतीनं दोन मिनिट ठेचून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे पीठ थोडंसं ठेचून घेतल्यानं आपली कडाकणी खुसखुशीत होण्यास मदत होते. म्हणजे ठेचून घ्यायलाच हवं असं काही नाही, परंतु ठेचून घेतलं तर कडाकणी आणखीन खुसखुशीत होते इतकंच. हे पहा, आपलं कडाकणीचं पीठ ठेचून झालं आहे, व्यवस्थित मऊनही झालेलं आहे. आता याचे आपल्याला मध्यम आकाराचे गोळे तयार करून ठेवायचे आहेत. आपल्याला कडाकणी किती मोठी किंवा किती छोटी करायची आहे त्याप्रमाणे आपल्याला हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले सगळे गोळे तयार झालेले आहेत. आता करून ठेवलेल्या गोळ्यांपैकी एक गोळा घ्यायचा आहे आणि हा गोळा दोन्ही बाजूनी गव्हाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि तो गोलसर पुरी एवढा लाटून घ्यायचा आहे. आपल्याला या गोळ्याची पुरी खूप जाड लाटायची नाही आहे, तर चपातीपेक्षाही पातळ आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, आपली पहिली पुरी लाटून झाली आहे. आता आपल्या सगळ्या कडाकण्या एकसारख्या आकाराच्या याव्यात म्हणून हे पहा, एखाद्या बरणीच्या किंवा डब्याच्या साहाय्यानं आपल्याला ही लाटलेली पुरी अशा पद्धतीनं कट करून घ्यायची आणि त्याच्या कडा बाजूला काढून ठेवायच्यात. आता आपल्याला या पुरींच्या कडा हे पहा काट्या चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं प्रेस करून घ्यायच्यात, म्हणजे आपल्याला या काट्या चमच्याचं डिझाईन काढून घ्यायचं आहे. जर तुम्हाला काट्या चमच्याचं डिझाईन नको असेल तर तुम्ही आपण दिवाळीमध्ये करंजा कट करण्यासाठी जी फिरकी वापरतो ना, त्या फिरकीचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. पुरीला गोलाकार सर्व बाजूनी काटा चमच्याच्या साहाय्यानं डिझाईन करून झाल्यानंतर हे पहा, सुरीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण पुरीला छेद करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे छेद दिल्यानं काय होईल तर आपली पुरी फुगणार नाही आणि न फुगल्यामुळे ती खुसखुशीत होईल, कुरकुरीत होईल, लूज पडणार नाही. आपल्याला सगळ्या पुऱ्या अशा पद्धतीनं करून घ्यायच्यात आणि त्यांना अशा प्रकारे छेद देऊन घ्यायचेत आणि नंतर लाटून झाल्यावर या सगळ्या पुऱ्या आपल्याला एका ओल्या सुती कापडाखाली झाकून ठेवायच्या आहेत. आपल्या सगळ्या पुऱ्या करून झालेल्या आहेत. आता आपण त्या तळायला घेऊया. त्यासाठी हे पहा, पुऱ्या करता करताच मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. कडक तापलेल्या या तेलामध्ये आपण एक पुरी हळुवारपणे सोडायची आणि गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवर या पुऱ्या आपल्याला तळायला सुरुवात करायची आहे. हे पहा, पुरी तेलात सोडल्या सोडल्या ती पटकन वर यायला हवी. पटकन वर आली म्हणजे आपलं तेल अगदी कडकडीत तापले, व्यवस्थित तापले असा त्याचा अर्थ होतो. जर तेल कडकडीत तापलं नसेल ना तर आपली कडाकणी तळून झाल्यानंतर लूज पडू शकते, म्हणून तेल अगदी व्यवस्थित कडकडीत गरम व्हायला हवं. कडाकणी तेलावर तरंगू लागल्यानंतर लगेचच तेलावरील बुडबुडे कमी होतात. अशा वेळी लगेच आपल्याला कडाकणी पलटी करून घ्यायची, उलट करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला ही कडाकणी अशा पद्धतीनंच तळून घ्यायची. पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने ती झाराच्या साहाय्यानं थोडी थोडी खाली दाबायची, म्हणजे ती व्यवस्थित तळली जाते. दुसऱ्या बाजूने कडाकणी पूर्णपणे तळली गेल्यानंतर तेलावरील बुडबुडे पूर्णपणे बंद होतात. अशा वेळी आपल्याला ही कडाकणी काढून घ्यायची आहे आणि एका चाळणीमध्ये ते निथळण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आपल्या सगळ्या कडाकण्या तळून झालेल्या आहेत. आता आपण त्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे कडाकण्या तळून झाल्यानंतर पाच पाच कडाकण्यांचा एक बंच केला जातो, तो दोऱ्यानं बांधला जातो आणि दोऱ्यानं बांधलेला हा बंच घरातील घटांवरील मंडपीला बांधला जातो आणि वेगवेगळ्या देवींच्या मंदिरांमध्येही तो अर्पण केला जातो. नवरात्रामध्ये पाचव्या, सातव्या आणि नवव्या माळेला हा अशा प्रकारे कडाकण्यांचा बंच बांधण्याची म्हणजे अर्पण करण्याची प्रथा आहे.
मी तुम्हाला एक कडाकणी दाबून दाखवतो. हे पहा, आपली कडाकणी दबली जात नाही आहे, परंतु तुटली मात्र जाते. याचा अर्थ आपली कडाकणी कुरकुरीत खुसखुशीत झाली आहे, ती वातड झालेली नाही आहे, लूज झालेली नाही आहे. मी तुम्हाला एक कडाकणी तोडून दाखवतो. पाहताय ना तुम्ही आपली कडाकणी कशी कटकन तुटते आणि पूर्ण कडाकणीचा पहा मुठीमध्ये कसा चुरा होतोय ते. याचाच अर्थ असा की आपल्या कडाकण्या मऊ वातड तर झाल्या नाहीच आहेत, शिवाय त्या कुरकुरीत आणि खुसखुशीत सुद्धा झालेल्या आहेत. गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, गूळ यामुळे त्या पौष्टिक तर आहेतच, शिवाय वेलची, सुंठ, जायफळ पूड यामुळे तर त्या चविष्टही झाल्यात. याआधीसुद्धा आपण नवरात्र विशेष उपवासाची भाजणी, उपवासाची साबुदाणा बर्फी, उपवासाचं काकडीचं थालीपीठ आणि उपवासाचा पराठा व रस्सा भाजी या रेसिपी पाहिलेल्या आहेत. तुम्ही जर या रेसिपी अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. तुम्हीसुद्धा या नवरात्रीमध्ये अशा प्रकारे कडाकणी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.